श्रोते हो नमस्कार. स्टोरीटेल कट्ट्यावर मी संतोष देशपांडे आपलं स्वागत करतो मनापासून. आणि दिवाळी झालेली आहे आणि तुम्ही दिवाळीत भरपूर मजा केलेली असेल, अनेकांनी घरात बसून केलेली असेल, अनेकांना बाहेर जाण्याची संधी मिळालेली असेल, पण ही दिवाळी खूपच संस्मरणीय सगळ्यांच्या दृष्टीने ठरलेली असणार याच्यात काही शंका नाही. आणि दरवेळीप्रमाणे स्टोरीटेल काही काही खास घेऊन येतं दिवाळीत आणि त्याचा आपण आनंद नक्कीच घेतलेला असेल. आपल्या मागच्या पॉडकास्टमध्ये प्रसाद मिरासदारांनी आपल्याला ज्या गोष्टी सांगितल्या होत्या दिवाळीनिमित्त स्टोरीटेलनी काय घेऊन आलेलं आहे आणि त्या ऐकून आपण नक्कीच त्याचा आस्वाद घेतलेला असेल. अनेक दिवाळी अंक आपण यावेळी आणलेले होते आणि दिवाळी संपलेली आहे पण साहित्याची मेजवानी चालूच राहिलेली आहे आणि विशेषतः स्टोरीटेलवरती. तर या आठवड्यामध्ये स्टोरीटेलमध्ये काय येणार आहे, आपल्या ॲपमधून आपल्याला आणखी नवीन काय ऐकायला मिळणार आहे हे जाणून घेण्यासाठी आज आपण पुन्हा एकदा प्रसाद मिरासदारांना बोलतं करणार आहोत. प्रसाद, स्वागत.
नमस्कार.
हा प्रसाद, पहिला प्रश्न तोच, यावेळीची दिवाळी तुझी कशी झाली, स्टोरीटेलची कशी झाली?
हां.
<laughs>
नाही, दिवाळी यावेळची तर खूपच छान झाली. याचं कारण असं की पण मौज दिवाळी अंक पहिल्यांदाच संपूर्ण दिवाळी अंक हा स्टोरीटेलवरती ऑडिओ स्वरूपामध्ये सादर केला, जे एक प्रतिष्ठित दिवाळी अंक म्हणून ओळखला जातो आणि त्याला खूप चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे.
वा.
आणि त्याशिवाय माहेर, मेनका, जत्रा ह्या आघाडीचे जे दिवाळी अंक आहेत त्यातल्या 15 कथा या स्टोरीटेलवरती उपलब्ध आहेत आणि त्याचाही लाभ लोक घेत आहेत. त्याच्यामुळे दिवाळी स्टोरीटेलच्या दृष्टीने तर खरोखर खूप छान गेली.
श्रोत्यांच्या दृष्टीने ही दिवाळी लांबणार म्हणजे आपल्या ह्या सगळ्या मेजवानीमुळं.
हो, नक्कीच.
<laughs>
कारण कसं आहे, दिवाळी अंक हे महाराष्ट्राचं वैशिष्ट्य आहे आणि अनेक जण हे दिवाळी अंकाची लायब्ररी लावतात आणि पुढचे 6 महिने दिवाळी अंकातले कथा, कादंबऱ्या असं वाचतात.
बरोबर.
तर वाचनाचा जो आनंद आहे तो खास भारतामध्ये तरी फक्त दिवाळी अंकांची वैशिष्ट्य महाराष्ट्रातच सापडतं आणि हे आपल्या खास मराठी माणसाचं वैशिष्ट्य आहे. त्याच्यामुळे त्याला धरून जर पाहिलं तर स्टोरीटेलने खऱ्या अर्थाने दिवाळी साजरी केली आणि या पुढच्या काळातही अनेक साहित्यातले कथा, कविता आणि हे घेऊन दिवाळी साजरी होत राहणार आहे. ते म्हणतात ना की दसरा दिवाळी कोणता, साधू संत येती घरा, तोची दिवाळी दसरा. तसं साहित्य जेव्हा तुम्ही वाचता, नव्या जगात जाता, आनंद मिळवता वाचनामधनं, तर तेच खरा दिवाळी दसरा असतो.
बरोबर. राजाला रोजच दिवाळी, तसं रसिक राजाला स्टोरीटेलच्या माध्यमातून रोजच दिवाळी अनुभवण्याची खरं तर संधी मिळालेली आहे.
अगदी, अगदी. आणि आपण एक जाणीवपूर्वक असं म्हणतो की आपलं Storytel
रसिक राजा. हा.
Sample complete. Ready to continue?